हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमच्या आभारी आहे. काल मी जेव्हा कुंड्यांचा विषय बोलला, भरभरून कमेंट केल्या, कुंड्या खाली घ्या, तर घेऊया. आता 2 दिवसामध्ये कुंड्या ज्या आहेत त्या खाली घ्यायच्या आहेत. आज म्हटलं चला, श्रावणातील पहिला सोमवार आणि आजची मूठ जी असणार आहे ते तांदळाची असणार आहे. पहिला म्हटलं देवपूजा वगैरे सगळं करून घेऊया निवांत, मग स्वयंपाक वगैरे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पुढच्या आपण करूया. पहिला टेरेसला आले, टेरेसला जी काय आहे ते फुलं तोडली आणि त्याच्यानंतर मग माझ्या रुटीनला सुरुवात झाली. असो, माझ्याच साड्यांमधली एक साडी जी आहे ती मी नेसायला काढलेली आहे. यातला हा दुसरा पॅटर्न आहे, त्याची बॉर्डर मुनिया बॉर्डर होती आणि कलर हिरवा होता. आता त्यातला स्टॉक संपला आणि भरपूर मागणी असल्यामुळे हा मी दुसरा स्टॉक जो आहे तो आणलेला आहे. त्या साडीची किंमत 650 होती, ह्या साडीची किंमत फक्त 600 रुपये आहे. फरक काय आहे सांगते, एक म्हणजे बॉर्डर आणि एक म्हणजे कपडा क्वालिटी आहे तीच आहे, हलकीशी कमी आणि बॉर्डर जी आहे ती थोडीशी, ती मुनिया बॉर्डर होती ती वेगळी होती आणि ही वेगळी आहे. बाकी गोंडे वगैरे सगळं सेम आहे. भरपूर सारे जणी म्हणतात की इकडं पण थोडंसं साड्या दाखवत जा, तर नाही, मला माझं व्लॉग जे आहे ना ते पहिला माझा आहे, त्यामुळे मला त्याच्यामध्ये कुठेही जास्त साड्या ॲड करायच्या नाही. त्यामुळे मी तिकडची काय इकडं नेसलेली दाखवेन, पण जे काय तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही pranjal Shinde sari collection ह्या चॅनलवरती बघू शकता. ह्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही तिकडे बघू शकता. जे काय साड्यांचं मी तिकडंच टाकत जाईन. माझ्यासाठी, फॅमिलीसाठी, आपल्या टेरेस गार्डनसाठी, आपल्या डॉगींसाठी खूप सारे जणी आतुरतेनं वाट बघत असतात. त्यांना खूप इच्छा असते की कधी व्हिडिओ येतो आणि कधी बघतो, आणि त्याच्यामध्ये माझं साड्यांचं नको आहे, त्यामुळे मी तिकडच्या ह्याला ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तिकडं बघा. आणि तुम्हाला ही साडी जर 600 रुपयाला घरपोच मागवायची असेल तर वरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप करा.
ते दुपार रोजी उमलते, दुपारी उमलते ती.
हे बघा, हे लावलं गेलं वाळून.
हे नाही ते आले का?
अरे वाळून गेले भैया, हिरवं झाड होतं परवा, पूर्ण वाळून गेले. कशाने वाळून गेले ते?
हा माहित.
हे झाड बघा, ते बेल परवा मी दाखवलेला होता, गेला. एक बघा, वाऱ्याने एवढं मात्र आहे. तण जे उगवत आहे ना ते कसं आपल्या शेतातले भांगलण म्हणतात ना, तसं यांचं भांगलण तर करायला येतच नाही, पण तण काढून टाकू शकतो. कारण यानं काय होतं ना की झाडांच्या मुळांना जे पोषण तत्व मिळायचं आहे ते सगळं हेच खाऊन टाकतं तण, त्यामुळे झाडं वाढत नाहीत. म्हणून कधी पण हे बघा केवढं उघडले बघा.
देवपूजेमधील जेवढी काय भांडी होती ती रात्री घासलेली होती. फक्त हा गडू राहिलेला होता जो आपण अभिषेक करण्यासाठी वापरतो ना, एक सलग आपल्याला पाण्याची धार लावावी लागते आणि तो माझा छोटा झालेला आहे. मला तेव्हाच घेतला तेव्हा भरपूर साऱ्या ताई म्हणत होत्या की अगं किती छोटा घेऊन आलेला आहे, थोडंसं मोठा आणा, मोठा आणा. मला ते पुन्हा आणायचंच झालं नाही. आता बघूया, आता जाईन. छोटा मिळाला आणि त्याला होल पाडलेलं होतं आम्ही, जे आपलं रेग्युलर एक तांब्या भरून आपण ठेवतो ना छोटासा, त्यातला तोही आहे. 2 समया घेतलेले आहेत, एक तेलाची घेतले आणि एकीकडे तुपाची घेतलेले आहे. मी एकदम साधी सिंपल श्रावणातील पूजा घरात करते. हां, पण एक सांगते, तुम्हाला जर वेळ असेल आणि तुमच्या जवळपास जर मंदिर असेल ना आपलं महादेवाचं, तर एक सांगेन, सोमवारचं पहाटेचा सकाळी 4चा जो अभिषेक असतो ना, तो जर मिळाला तर मी म्हणेन सगळ्यात मोठं नशीब. तो मी केलेला आहे तिकडच्या घरी असताना. काही नाही, अभिषेकचं सगळं एक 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 पॅकेट घेऊन जायचं, एक दुधाची पिशवी, एक दह्याची पिशवी, तूप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जायच्या. आणि सकाळी तिथं गेल्यानंतर हार, फुलं, बेल वगैरे सगळं घेऊन गेल्यानंतर तिथं अभिषेक असतो, सार्वजनिक अभिषेक. जे काय नेलेलं असतं ते तुम्ही तिथं अभिषेक करू शकता. सकाळची जी काय आरती आहे, खूप प्रसन्न वातावरण असतं. माझे गेल्या वर्षीचे, गेल्याच्या गेल्या वर्षीचे म्हणजे तिकडच्या घरातले व्हिडिओ बघा, कारण मला तिथून महादेवाचं मंदिर अगदी 10 मिनिटात, चालत गेली तर 10 मिनिटात आणि गाडीवर गेली तर अगदी 2 मिनिटात, एवढ्या अंतरावर होतं. खूप मोठं प्रशस्त होतं. पहाटे 4 वाजल्यापासून तिथं अभिषेकची तयारी असते, 5:30पर्यंत अभिषेक कंप्लीट होतो. तो जर अभिषेक आपल्याला जर मिळाला तर मी म्हणेन सोन्याहून पिवळं झालं. बाकी घरात तर आपल्या पिंडी असते बघा. मी अशा पद्धतीनं पहिला अभिषेक करून घेतला, दूध, दही, तूप वगैरे यानं. त्याच्यानंतर गळती लावलेली आहे. गळती आपल्याला जेवढं होतं तेवढा उशीर लावायची, तोपर्यंत बसून तिथं नामस्मरण तुम्ही करू शकता. कायम पूजा करताना तुम्ही जर तोंडात सतत नामस्मरण ठेवलं, मन एकाग्र केलं तरीसुद्धा ते नामस्मरण आपल्या पदरी पडतं. जरुरी नाही की खूप सारा वेळ काढावा, काम करता करता सुद्धा मन एकाग्र करून नामस्मरण करू शकतो. नामस्मरणासारखी ताकद काही नाही आहे. जास्त कुठल्या सेवा जर जमत नसतील, काही जमत नसेल तर सतत नामस्मरण ही सगळ्यात मोठी एक शक्ती आहे की बाबा आपण त्याचं अध्यात्म जे आहे ते चांगल्या पद्धतीने आपल्याजवळ ठेवू शकतो. अभिषेक झाला, गळती लावली, होता होईल तेवढं नामस्मरण केलं आणि त्याच्यानंतर मग तांदळावरती मी ठेवलेली आहे आपली पिंडी आणि याच्यावरती आता ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत म्हणत बेलाची पानं, ही आपल्या घरची म्हणजे घरचा बेल आहे त्याची पानं मी आदल्या दिवशीच तोडली, कारण मला दादांचा फोन आला 5ला की मी लवकर येऊ शकत नाही कामावर, मला रात्रीच्या 10 वाजतील आणि जे काय असेल, कारण मी त्यांना सांगितलेलं की येताना बेलाची पानं वगैरे, धोत्र्याचं फूल वगैरे ते फळ घेऊन या, काहीच जमणार नाही म्हटले, मी येईपर्यंत सगळं बंद होईल आणि तुम्ही जे काय असेल ते बाबा तयारी करून. आता बघा मला काही त्यांचे कमेंट येतील की अगं ताई बेल छोटा आहे तुझा, कशाला तोडलं? असं म्हणतात की जो बेल खूप मोठा झालेला असतो त्या झाडाची पानं तोडावी, बेलाची, छोट्या झाडाची तोडू नये. पण ताईनं मला पर्याय नव्हता, थोडीफार थोडीफार एखादं पान मी कधीतरी तोडून सोमवारचं किंवा इतर वेळीसुद्धा वाहत असते. आता आहे तर बेल आहे, फक्त एवढंच झालं की त्याची वाढ होत नाही ना, तो म्हणजे असं हे सुकत नाही, तो आहे तसाच राहतो, कुंडीमध्ये आहे. त्या घरात गेल्या गेल्या त्या घरात जशी मी गेले ना तर पहिला शमीचं झाड, बेलाचं झाड, जे वास्तुशास्त्राचं वेड होतं ना त्यावेळेला जी वास्तुशास्त्राची झाडं आहेत ती मी पहिला घेऊन आलेली होती. त्याच्यामध्ये एक मात्र आहे की बेलाचं झाड तेवढं राहिलं, बाकीची झाडं काय काय होती ती गेली, काय राहिली. पण कारण कसं आमच्या तिथं शेळ्या एक होत्या, त्या शेळीची एक स्टोरी एखाद्या दिवशी तुम्हाला सांगेन मी. तर असंच त्या खाऊन गेल्या आणि जे होतं बेल ना ते पण खाल्लेलं होतं, पण ते मात्र व्यवस्थित आलेलं होतं आणि ते धडमोठं पण होत नाही, धड छोटं पण होत नाही. तुमच्या घरी जरूर बेल लावा, कारण सोमवारचं तुम्हाला तुमच्या घरातल्या महादेवाच्या पिंडीवर एक तरी पान जे आहे ते वाहता यावं, त्यामुळे जरूर बेल लावा. बेलाचं झाड कुठेही उपलब्ध होतं, फक्त ओरिजिनल आणि कलमी याच्यामध्ये फरक आहे. माझ्या मते हे कलमी असावं, कारण याची किती मोठी मोठी पानं आहेत बघा. पण हां, 3 पानं हे आहेतच, मग कलमी असो नाही तर कसंही असो.
पूजा वगैरे झाली सगळी. दारं का लावते याचं उत्तर मी तुम्हाला जरूर देईन, की मला कमेंट असतं दार का लावते, पूजा करताना दार ओपन सोडत नाही, काय नाही, सारखी का लावते. तर Panther आणि टायसन दोन असे नमुने. शेरू काय नाही, शेरू त्यांनाच बघून वैतागून पळतो लांब, शेरूचं काही त्रास नाही. पण Panther आणि टायसन दोन नमुने असे आहेत ना की ऐकायचं नाव घेत नाही आहेत. सतत दरवाजा उघडा म्हटलं की घरात पळायचं. त्यांना घरात फॅनखाली झोपायला बसायला खूप आवडतं. आता एवढी जागा आहे, एवढं सगळं आहे, आटांगणं पटांगणं आहे, मग ते कुठं पण फिरून यायचं आणि मग बसायचं, कुठं सोप्यावर चढ, कुठं काय चढ, यानं माझा वर्कलोड खूप वाढतो. म्हणून मी काय करते की थोडंसं दार लावून घेत असते, कारण मला ह्या कमेंट ठरलेल्या असतात की दार लावून काही करते. खिडकीबद्दल सुद्धा कमेंट असतात की खिडकी का लावते, खिडकी का ओपन सोडत नाहीये स्वयंपाक करताना. तर त्याचं सुद्धा मी उत्तर दिले की बघा, आपला जो एरिया आहे तो एकदम असा रिकामा एरिया आहे, प्रशस्त एरिया आहे. आणि यामध्ये जेव्हा मी खिडकी उघडी सोडते आणि चिमणी चालू करते त्यावेळेला समोरून जे येणारं वारं आहे, कारण वारं भरपूर आहे, तुम्ही बघितलं किती वारं आहे, समोरून येणार जे वारं आहे ना ती चिमणी कसं असतं की बघा, चिमणीला एक विशिष्ट अशी लेवल असते, तिथून ती खेचून घेत असते तो धूर वगैरे. हा वारा येते आणि त्या फोडण्या सगळ्या माझ्या तोंडावर, पूर्ण माझ्या तोंडावर शिंकून शिंकून वैताग येतो. आणि स्वयंपाक करताना शिंका येणं म्हणजे थोडंसं आपल्याला हे वाटतं ना, म्हणून मी काय करते माहिती आहे का की ती खिडकी उघडत नाही, डायरेक्ट चिमणी चालू करते, म्हणजे चिमणी व्यवस्थित प्रॉपर खेचते. तर तुम्हाला आज कळलं असेल की बाबा मी खिडकी न उघडण्याचं कारण, मी दरवाजा बंद करण्याचं कारण फक्त डॉगी आहेत. त्याचं बाकी त्यांचं घरात येणं मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण कधी कधी सांगते कुठून चिखलातनं मातीतनं इकडं तिकडं जाऊन आलेले असतात आणि मग ते उगीच सगळीकडे चढायचं, सोप्यावरने चढायचं, वरती जायचं, सगळं सगळं. आणि तुम्हाला माहिती आहे कुरतडायची सवय, मी तुम्हाला आत्ता जाळी दाखवते. जी बाहेर एवढा पैसा ओतून जाळी घातलेली होती तिची अवस्था दोघांनी काय केलं आहे अक्षरशः परवा पटणार नाही. शिवानीनं पाहिलेलं आहे, डोक्याला हात लावला, तो बिल आलेलं होतं लाईट बिल, आणि लाईट बिल देणाऱ्यांनी काय केलं सांगते, इथून गेटमधून, खरं माझं गेटला लॉक असते, सगळी जिकडे तिकडे गेली, माझं काम असतं लॉक लावायचं आणि आपलं काम करायचं. ह्यांना कधी बाहेर वाटलंच तर सोडत असते, तर ते फाडून टाकलं. हे बघा जाळी. Panther उठ जरा दाखव, उठ.
जाळी दाखवते, दिसते? हा जाळीचा हुलिया केलाय, अर्धी कट करून टाकले. हे बघा, हे बघा कुडतुडून टाकलंय, हे वाट लावलेले आहे अर्धी. हे सगळे उमऱ्याला अशी वरडून वरडून ओरखाडे पडलेले आहेत. आणि सोबत दरवाजाची तर वाट कशी लावली दाखवते. हे बघा, दिसत असेल, मी बॅक कॅमेरा दाखवून हे पाक असं कुडतुडून काढले, असं खाऊन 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 टाकतात, तो ओढून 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 रेषा मारून मारून. का दार लावली ना, घरात घेतली नाही, दार लावली, मग असं कसं आम्ही सोडू तुला, म्हणून अक्षरशः ती वाट लावलेली आहे. आणि दिवसभर उमऱ्यावर ओरखडे असतात, दिवसभर दार उघड म्हणून. सगळं कारण मिळालं असेल, आता उत्तर मिळालं असेल. दुसरी गोष्ट बघा, ते लहान आहेत अजून, त्यांना काही कळत नाही, त्यामुळे आम्ही विचार करतो ठीक आहे दरवाजाचं मात्र केलं ना ठीक आहे, काय म्हणतात थोड्या दिवसांना आणि त्याला काहीतरी करून घेता येईल. जाळीचं मात्र केलं ना ठीक आहे, काय तर त्याला पुन्हा उद्या करून घेता येईल, कारण पर्याय राहत नाही आहे. लहान आहेत अजून, त्यांना काही कळत नाही, काय चांगलं काय वाईट अजून काय समजत नाही आहे. आणि मग त्यांना काय बोलू शकत नाही, काय म्हणू शकत नाही, कळायला त्यांना काय समजत नाही. फॅमिलीतले मेंबर आहेत तर शेवटी फॅमिली मेंबर असल्यानंतर त्यांनी काय फायदा केला तरी आपलाच आणि काय तोटा केला तरी आपलाच, काय चांगलं केलं तरी आपलंच आणि काय वाईट केलं तरी आपलंच. आज श्रावणाची भरपूर साऱ्या जणींनी छान अशी पूजा केली असेल, छान मांडणी केली असेल. बरं, मला कमेंट आहेत की तू म्हणजे शिवलीला अमृत पारायण कसं करते, तर नक्की सांगेन मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये व्यवस्थित सांगेन, किंवा मी तो व्हिडिओ जो आहे ज्यामध्ये मी केलेलं तो व्हिडिओ जो आहे तो मी कम्युनिटीला टाकेन, तरी तुम्ही बघा. चला आता पुढची कामं करूया.
मला ना एका ताईची कमेंट आलेली होती की ताई आमच्या इथे बिबट्या आहेत, वाघ आहेत आणि आम्ही खूप भीतीच्या ह्याच्यामध्ये जगतोय बघा, असं तसं. मला खूप वाईट वाटलं ते हे करून की बघा क्षणोक्षणी त्या गोष्टी म्हणजे रिस्कमध्येच आहेत ना. तसंच मला पण आता सध्या भीती वाटते की 8 दिवसापूर्वी आईचा फोन आला आणि घरातलं डॉगी जो आहे तो नाही आहे म्हणून सांगायला लागली. तर काय झालेलं सांगते, बाबांनी स्वतः बघितलेलं आहे की आमच्या तिथे बिबट्या आहेत, तरूस आहे. तरूस जे आहे ते मेलेलं खातं आणि बिबट्या जे आहेत ना ते कुत्रे असो काय असो ते काय त्याला पुरत नसतं. तर बाबांनी एक दिवशी कसं की विहिरीपाशी, विहीर तुम्हाला दाखवलेलं आहे मी, घराच्या पुढंच विहीर आहे. सकाळी पहाटेच्या टायमिंगला तो तिथं आलेला होता, आपल्या गायी वगैरे होत्या ना तिथं. बाबांनी थोडंसं हुसकल्यानंतर तो गेला, झेपा खूप मोठा घेतो वगैरे सगळं झालं. मग अंदाज असाच लावला, कारण त्याची वाट बघितली 2 दिवस, कारण रात्री आई घरात झोपली की तो ना दारातल्या साईडला एक कोपरा आहे तिथं कडेला पत्र्याचं शेड, फक्त पाठीमागच्या साईडनं ओपन आहे ते, आणि त्या शेडमध्ये एक छोटीशी खुर्ची आहे आणि त्या खुर्चीवर गादी आहे. त्याला रोज तिथं झोपायची सवय, रोज डेली तिथं झोपायचा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो तिथे दिसला नाही. अखंड दिवस वाट बघितली, त्याच्यानंतर 4 दिवस वाट बघितली, पण अचानक रात्रीत तो गायब झाल्यानंतर अंदाज लावला की त्याला बिबट्यानं नेलं असावं. ते रडायचं पण आणि ते बोलायचं पण कळत नव्हतं. खूप वाईट वाटलं. तुम्ही व्हिडिओमध्ये पण त्याला बघितलेलं, किती गोंडस, किती छान गुणाचं होतं ते. तर त्याच्यासोबत असं झालं. म्हणजे असं मग मनामध्ये अशी भीती येते की सेफ कुठं आहे, काय आहे, ते पण सेफ नाही आहेत. ते तर आडरानात अशी राहतात, एकटे राहतात, रात्री अपरात्री बाहेर येतात आणि स्वतः बाबांनी जर बघितलेलं असेल तर मग ते किती रिस्क आहे. ते तरूच तर आहेच सोडा, पण ते बिबट्या.
ज्या वेळेला आपली पिल्ली आणली ना डॉगीची, मला आईने फोन केला की तुझ्या डॉगीच्या पिल्लींना घेणारी भरपूर इथं आहेत, कारण आमच्या वाडीवर एक कुत्रं नाही. सगळ्यांनी अशी कुत्री नेऊन नेऊन नाही ना कुत्री सगळी गेली. मला म्हणते सगळी पिल्ली आण, घरोघरी सगळी तुझी पिल्ली घेतील. मी तुम्हाला शपथ सांगते, आज सोमवार आहे, खोटं बोलत नाही. मी त्या दिवशी आईला भांडले की मी एवढं त्यांना जीवनदान देण्यासाठी जगवत आहे, हाल अपेक्षा काढून, म्हणजे बाकीचं काही नाही पण त्रास होत होता कामाचा वर्कलोड वगैरे, तर ते मारण्यासाठी नाही आहे म्हणून तिला मी भांडलेले होते आणि मी एकही पिल्लू तिला दिलेलं नव्हतं. आज हे सगळं बघून वाटतं की खूप चांगलं काम केलं, किती पिल्ली दिली नाहीत.
ना आता एक डोक्याला एवढा ताप होऊन बसलाय ना बघा. घरातलं काम आवरायला लागले, चेंज वगैरे केलं सगळं, म्हटलं आवरून घ्यावं. Panther जो आहे ना तो आर्यनच्या मागं गेला. आर्यनला जरा दुकानला पाठवलेलं मी काय काय आणायचं होतं म्हणून गेला आणि आर्यननं बघितलं नाही पाठीमागं हा आलेला आहे. रोड क्रॉस करायला गेल्यानंतर जी टू व्हीलर आहे ती त्याच्या पायावरनं गेलेली आहे. चांगलं बऱ्यापैकी लागलंय, तसाच कसा बसा त्याला आणला. आता इथं ठेवलाय, डॉक्टरांना फोन केलाय, डॉक्टर म्हणतात आता इमर्जन्सीमध्ये आहे, दुपारी येतो. बाबूला लागलं, कसं बसलंय बघा लेकरू, पायाला लागलं. तर हे असं काहीतरी उपद्व्याप करतात त्या शेरूचं, ते लागल्यानंतर इंजेक्शन द्या रे, ते ड्रेसिंग करा रे, तोपर्यंत आता यांचं हा कुठं जात नाही एवढं, इथल्या इथंच असतो. पण त्याला एक सवय, जसं मी म्हटलं ना की मागं लागायची सवय झाल्या, असं जाम झालंय, थोडासा गरम झालेलं आहे. लागलं तुला? कोणी घालवलं ती पायावर? कोण होतं ते आगाव? बाबूला बघितलं नाही, असं गप्प पडू नये आल्यापासून. कारण ते म्हणतात ना दुखत असेल म्हणून मी डॉक्टरांना बोलले की पटकन या, त्याला जरा पेन किलर वगैरे द्या. पण त्यांचं असं म्हणणं आहे की मी जरा अडकलोय महत्त्वाच्या कामामध्ये, मी निवांत येतो. कसं गपचूप पडले बघा. हा कशाला गेलता तू मागं, कशाला गेलता?